नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय लोणी बाजारात. तर मित्रांनो, आज आपण लोणी बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर पाऊस पडल्यामुळे बाजारात चिखल पण भरपूर आहे मित्रांनो. तर आपण प्रत्येक आठवडी बाजाराचे व्हिडिओ, सांगोला बाजार असेल, बारामती बाजार, मोडलिंब बाजार आणि हा लोणी बाजार असे सर्व बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींची मार्केट रेंज आणि गायींची क्वालिटी, किमती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून समजतात. तर मित्रांनो, अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच घरबसल्या आपल्याला गायींच्या किमती आणि बाजार पाहायला मिळतील. आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपण आज सर्व प्रकारच्या गायींच्या किमती जाणून घेऊया. ठीक आहे, द्या द्या. दोन्ही बी तपासून किती महिने गाभण आहे त्या? तीन तीन महिन्याच्या. किती किती येत आहे त्या? किती किती येत आहे त्या? दोन्ही पण दुसऱ्या दुसऱ्या येत आहे त्या. दाताला कशी आहे त्या? सहा सहा दात. काय सांगताय जोडीचं? एक लाख तीस हजार जोडीचं. मित्रांनो बघू शकताय तुम्ही, दुसऱ्या त्याच्या गाई त्या तपासून तीन तीन महिन्याच्या गाभण आहे त्या. दूध चालू आहे काय? दूध आठ आठ लिटर दूध आहे काय? ठीक आहे. तर मित्रांनो, आठ आठ लिटर दूध चालू आहे, तपासून तीन तीन महिन्याच्या गाभण असं त्यांचं म्हणणं आहे. गाय तुम्ही बघू शकताय, व्हिडिओमध्ये त्यांनी मोबाईल नंबर पण दिलेला आहे. या तिन्ही पण गायी त्यांच्याकडूनच आहेत मित्रांनो. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
घोडेगाव.
गोडेगाव. बरोबर. किती येत आहे गाई
दुसऱ्या दुसऱ्या
ही? दुसऱ्या येत आहे काय? किती दिवस टाइम आहे
नाही, या भाकडा आहे तपासून साडेतीन चार साडेतीन चार महिने.
तपासून? चार महिन्याची गाभण आहे काय? बरोबर. दाताला कसे?
सहा सहा हजार.
किती दूध दुधावर आहे काय?
हिला दहा लिटर आहे, तिला बारा लिटर आहे.
हिला दहा लिटर दूध चालू आहे काय? बरोबर. किती किंमत सांगता हिची?
तिचे साठ हजार रुपये.
हिचे साठ हजार. फायनल किती होईल हिचं?
फायनल तिला पंचावन्नला, हिला पन्नासला.
ही पन्नास हजार फायनल होईल. ही ही किती येत आहे?
ही दुसऱ्यांदाच आहे.
दुसऱ्यांदाच. ही बी पार्टी आहे काय?
नाही, ही तपासूनच साडेतीन चार.
तपासून किती महिन्याची गाभण आहे? साडेतीन चार महिन्याची गाभण. हिचं किती दूध चालू आहे?
तिला बारा लिटर.
बारा लिटर दोन टायमाचं. बरोबर. हिची किती किंमत सांगताय?
हिचे सत्तर सांगतो, पण फायनल पंचावन्न हजार रुपये देऊन.
सत्तर सांगताय, फायनल पंचावन्नला होईल. बरोबर. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? गोडेगाव. किती येत आहे ही?
दुसऱ्यांदा, दुसऱ्यांदा सांगा, दुसऱ्या दुसऱ्यांदा
ही जे ही किती येत आहे? दुसऱ्या येत आहे. दाताला कसे? सहा दात. किती दिवस टाइम आहे?
नाही नाही गाव आहे चार महिने,
चार महिने गाभण. तिन्ही पण चार चार महिने गाभण आहे त्या काय? किती किती येत आहे त्या?
दुसऱ्या दुसऱ्यांदा तीन
तिन्ही बी दुसऱ्या दुसऱ्या येतात ना. किती किती दूध चालू आहे? हिला आठ लिटर आणि ह्या दोन्हीला दहा दहा लिटर. बरोबर. काय किमतीने द्यायच्या त्या?
तिन्ही पण गाभण आहे त्या का? चार चार महिने या गाभण तपासून देणार का? बरोबर. मित्रांनो, तिन्ही पण दुसऱ्या दुसऱ्या आता या चार चार महिन्याच्या गाभण आहे त्या, तुम्ही बघू शकताय. गाई तुम्ही बघा, चार चार महिन्याच्या गाभण आहे त्या. ह्या दोन्हीच दहा दहा लिटर दूध चालू आहे, तिचं आठ लिटर दूध चालू आहे असं त्यांचं म्हणणं आहे मित्रांनो. चांगल्या गाय आहे त्या, तपासून देणार असं त्यांचं म्हणणं आहे. तपासून देणार ना? बरं बरं. तर मित्रांनो, चांगल्या गाय आहे त्या, तिन्ही गाय बघू शकताय तुम्ही मित्रांनो. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
जरे काठी.
झरेकाठी. किती येताची गाय?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा. पार्टी आहे काय? बरोबर. किती दूध चालू आहे इथं? किती दिवस टाइम आहे?
आठ दिवस टाइम आहे.
आठ दिवस टाइम आहे. दाताला कसे आहे?
चला ना.
किती दूध चा पहिल्या येताला किती दूध दिले ना? दोन टायमाच पंचवीस लिटर. किती किंमत सांगतो याची?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. फायनल काय होईल? कमी जादा करून. बरोबर. मित्रांनो, गाय बघू शकताय, आठ दिवस टाइम आहे, पंचवीस लिटर पहिल्या रोला पिळलेली, दुसऱ्या येताची गाय आहे. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? नाशिक. किती वेळ येताची गाय? दुसऱ्या येताची. किती दिवस टाइम आहे हिला?
तपासून आहे पाच महिने.
पाच महिने तपासून. किती दूध चालू आहे? दोन टायमात चौदा लिटर. मित्रांनो, गाय बघू शकताय, दोन टायमात चौदा लिटर दूध चालू आहे. तपासून पाच महिन्याची गाभण आहे गाय, तुम्ही बघू शकताय मित्रांनो. तपासून देणार का?
तपासून पाच महिने.
तपासून पाच महिन्याची. किती किंमत सांगताय?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. फायनल काय होईल?
फायनल होणे कमी जास्त.
कमी जास्त होईल. तर मित्रांनो, गाय तुम्ही बघू शकताय, चांगली क्वालिटीची गाय आहे मित्रांनो. पाच महिन्याची गाभण आहे, चौदा लिटर दूध चालू आहे गाईचं. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
आम्ही लू झरेकाठी.
जरेकाठी. किती येताची गाय?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा. किती दिवस टाइम आहे?
चार महिन्याची गाभण आहे.
चार महिन्याची गाभण. दुधावर आहे काय?
दुधावर आहे.
किती दूध चालू आहे?
तिला पंधरा लिटर दूध दोन टायमात.
दोन टायमाच पंधरा लिटर. तपासून देणार का? किती महिन्याची गाभण आहे?
चारची.
चार महिन्याची. दाताला कसे?
चांगली सहा हजार.
सहा दात आहे काय? किती किंमत सांगता याची?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. फायनल काय होईल?
फायनल थोडंफार होईल इकडे तिकडे.
कमी जास्त होईल. मग मित्रांनो, गाय बघू शकताय, तपासून देणार आहेत. आणि या गाईचं दोन टायमाच पंधरा लिटर दूध चालू आहे मित्रांनो. गाय सडाला वगैरे काशीला चांगले. नमस्कार, कुठल्या गावात आहे? संगमनेर. किती वेळ त्याची गाय? पहिला रुकालवड आहे. किती दिवस टाइम आहे हिला?
पार्टी पार्टी पहिला रू खाली झाली.
पहिला रू पार्टी. किती दिवस झाले येऊन?
तिला झाले पंधरा
पंधरा दिवस. किती दूध चालू आहे?
तुला दहा लिटर.
अं, दोन टायमाच दहा लिटर. किती किंमत सांगता याची?
पंचेचाळीस पंचेचाळीस
पंच्याऐंशी हजार. पंचेचाळीस हजार. बरोबर. फायनल किती द्यायचे?
देऊ थोडंफार मागं पुढं.
ठीक आहे. तर मित्रांनो, दाताला कसे?
सहा हजार.
दाताला साय दात आहे. तर मित्रांनो, पहिला रो कालवडा येऊन एक पंधरा वीस दिवस झालेला आहे. दहा लिटर दूध चालू आहे असं यांचं म्हणणं आहे. पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगतेत, कमी जास्त करू बोलतेत. मोबाईल नंबर सांगा की.
सत्याहत्तर छप्पन झिरो नऊ चौसष्ट सत्तेचाळीस.
सत्याहत्तर छप्पन झिरो नऊ चौसष्ट सत्तेचाळीस. ठीक आहे. नमस्कार. नमस्कार. कुठल्या गावचा आहे? कुठल्या गावचा आहे? बरोबर. किती वेळ त्याची गाई? दुसऱ्यांदा. अं, वेलेली आहे काय? गाभण आहे. किती महिन्याची गाभण आहे? साडेपाच. दु- अं, दूध चालू आहे का? किती दुधावर आहे? दोन अडीच तीन लिटर एका टायमाला. बरोबर. दाताला कसे? अं, दाताला सहा दात आहे. किती किंमत सांगताय? साठ हजार. फायनल काय होईल? फायनल साठला कमी होईल. बरोबर. तपासून देणार का काही? तपासून. मोबाईल नंबर सांगा की. नव्वद पंच्याहत्तर चोपन्न नव्वद एकसष्ट. ठीक आहे. नमस्कार. नमस्कार. कुठल्या गावचा आहे? संगमनेर. किती वेळ त्याची गाई? पहिला रो. किती दिवस टाइम आहे हिला? दहा बारा दिवस. अं, दाताला कसे? सहा दात. किती किंमत सांगता हिची? पासष्ट हजार. फायनल काय होईल? फायनल
बोला ना, एकसष्ट हजार रुपये देऊन टाकू.
एकसष्ट हजाराला देऊन टाकायचे. किती दिवस टाइम आहे म्हणला? दहा बारा दिवस. मित्रांनो, पहिला रो कालवड आहे. तोंड वगैरे कालवडीच बघू शकताय. पॅचची कालवड आहे. पंधरा दिवस टायमिंग आहे कालवडीला. पासष्ट हजार रुपये किंमत सांगते त्या कालवडीची. एकसष्ट हजार रुपयाला फायनल होईल असं यांचं म्हणणं आहे मित्रांनो. नमस्कार. नमस्कार.
नमस्कार, बोला.
कुठल्या गावचा आहे? इथलं लोणीचं. किती वेळाची गाई? दुसऱ्या येताची. किती दिवस टाइम आहे? किती दिवस टाइम आहे वेळेला?
दुधावर आहे आता.
आता दुधावर आहे. किती दूध चालू आहे?
चौदा लिटर चालेल, सात सात.
चौदा लिटर. गाभण वगैरे काय आहे का? गाभण नाही. बरोबर. किती किंमत सांगताय? किती? पंचेचाळीस हजार. बरोबर. फायनल काय होईल?
फायनल बैठकीत बसल्यावर होईल ना कमी जास्त.
कमी जास्त होईल. तर मित्रांनो, गाय बघू शकताय तुम्ही, पार्टी गाय आहे. पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगितली या गायची. गाय वगैरे तुम्ही बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की. त्र्याऐंशी एकोणतीस एकोणपन्नास झिरो दोन एकोणसाठ. नमस्कार. कुठल्या गावचा आहे?
रांजणगाव. बरं बरं. किती वेळ येताची गाई? चौथ्या येताची आहे काय? किती दिवस टाइम आहे हिला? पार्टी वेलेली आहे काय? बरं बरं. किती दूध चालू आहे? दोन टायमात चौदा लिटर. बरं बरं. किती किंमत सांगताय? पंचावन्न हजार. फायनल किती होईल हिचं? फायनल फायनल पंचेचाळीस हजार. चौदा लिटर दूध आहे बोलीत. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की. अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठावन्न एकोणचाळीस अठ्ठ्याहत्तर. ठीक आहे. नमस्कार नमस्कार नमस्कार. कुठल्या गावचा आहे? कुठल्या गावचा आहे? लोणी परवरा. किती किती येताचे त्या?
हे दुसऱ्यांदा हे दुसऱ्यांदा दुसऱ्या दुसऱ्या झोपायचे.
दुसऱ्या दुसऱ्या आहे. किती दिवस टाइम आहे?
आता हे सहा महिन्याचे आणि हे चार महिन्याचे.
अं, सहा सहा महिने गाभण आहे त्या काय?
गाभण आहे, गाभण.
अं, दूध
दूध ह्याला सहा लिटर आहे, ह्याला आठ, ह्याला सहा लिटर आहे.
दोन्हीला सहा सहा लिटर दूध आहे काय? बरोबर. किती सांगताय जोडीचं? जोडीचं किती सांगताय? एक चाळीस. फा फायनल फायनल किती द्यायच्या?
एक वीस ला देऊन टाकू.
एक वीसला. मोबाईल नंबर सांगा की.
चाळीसचा भाव येणार आहे तुला, चाळीसचा.
चाळीसचा भाव येणार आहे. वाढायचा अजून तर नाही वाढला अजून.
वाढला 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 दादा.
अं, बरं जाऊ द्या. मोबाईल नंबर सांगा.
घ्या ना, अठ्याहत्तर त्रेचाळीस झिरो आठ पस्तीस ब्याण्णव.
हा. नमस्कार नमस्कार.
पहिला रू कारवर. नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
लोणी प्रवरा.
लोणी परवरा. किती येतात आहे ही?
पहिला रू.
पहिलं रो. दाताला कसा आहे?
दाताला सहा दात.
दाताला सहा दात. किती झाला व्यवहार याचा?
एकवीसचा एकवीस.
एक लाख वीस हजाराला. किती दिवस टाइम आहे हिला?
आता आठ दिवस बाकी फक्त.
आठ दिवस बाकी.
हा, वरचे दिवस धरून टाकायचे.
वरचे दिवस. एक लाख वीसला दिली काय?
हा.
बरोबर, ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे सांगोल बाजारात भरपूर चिखल आहे. ठीक आहे मित्रांनो, यांचा मोबाईल नंबर द्यायचं म्हणणं आहे. सांगा मोबाईल नंबर.
नव्वद एकवीस अकरा छप्पन शेहेचाळीस.
नव्वद एकवीस अकरा छप्पन सेहेचाळीस. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकताय सांगोला बा ती लोणी बाजारात केवढा चिखल आहे. माणसं गुडघ्यापर्यंत घुसून चिखलात तशीच फिरतायत बाजारातून. असा हा लोणी बाजार आपण कव्हर केलेला आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. बऱ्यापैकी पार्ट्या काही आपण कव्हर केलेल्या आहेत या बाजारात. पाऊस झाल्यामुळे बाजारात भरपूर चिखल आहे मित्रांनो.